शिवाजी सेठ पाटील पडलेगावकरांचा फाजीलराव पळाला, सुंदर गाडी पळाली, त्याबद्दल ड्रायव्हरसाठी नवनाथ सेठ जगदाळे श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी 500चं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर नवनाथ सेठ भगत, योगेश सेठ भगत, नवनाथ सेठ आडोळे, किरण सेठ वाघ, शिर्डीकरांचा साहेबराव आणि छोटे ड्रायव्हर कुडाळकरांचा लक्षापाला ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे.
सुटला.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक
27 या मैदानातील पळतोय.
आणि 27 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या अलीकडं सुंदर अशी गाडी आणतोय जादू आणि पड्याल सोन्या, परंतु जादूचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी काना फॅन्स क्लब थेरगाव मल्हार भाऊ मानकुमरे आयुष भाऊ बारणे या गाडीचा 1 नंबर आला.